गेली चार ते पाच वर्ष सुरू असलेली स्टार प्रवाहवरील आई कुठे काय करते ही मालिका शनिवारी समाप्त झाली. घरोघरी चालणाऱ्या आईची ही कहाणी प्रेक्षकांच्या पसंतीस खरी उतरली. या मालिकेची नायिका मधुराणी गोखले या मालिकेच्या शेवटच्या भागात म्हणाल्या.
प्रत्येकाबरोबर ॲक्टर म्हणून आणि ते कॅरेक्टर म्हणूनही इतकं एक वेगळे बंध तयार झाले होते की ते शब्दात सांगता येणं खरंच कठीण आहे. आणि मला आठवतंय की आता मी माझ्या परत पुण्यातल्या घरी आली आहे. असंच पुण्यात असतानाच मला फोन आला होता पहिला की असा असा रोल आहे आणि तू करशील का? आणि तेव्हा मला खरंच वाटलं नव्हतं की हा इतका मोठा जर्नी असेल. पाच वर्ष आपण एखादी सिरियल करू आणि तीसुद्धा एवढी लोकांना आवडेल, इतकं प्रेम मिळेल अशी एखादी सिरियल करू, लोकांच्या मनात कायम ही भूमिका राहील, ही सिरियल राहील किंवा आपण एक ब्रँड तयार करतो याची काहीच कल्पना नव्हती. आणि आज आज इथपर्यंत आपण सगळे आलो आहोत आणि त्यात सगळ्यात मोठा वाटा तुमचा सगळ्यांचा मायबाप प्रेक्षकांचा आहे. मी पुन्हा एकदा या निमित्ताने स्टार प्रवाहाचे आमचं प्रोडक्शन हाऊस, डिरेक्टर्स कट, आमची सगळी आई कुठे काय करतेची टीम, आमचे रायटर्स, डिरेक्टर्स, ॲक्टर्स आणि अगदी कॅमेरामन, एडिटर्स, प्रोडक्शनची टीम, डिरेक्शनची टीम, स्पॉट दादा, लाईट दादा, मेकअप दादा, हेअर करणाऱ्या सगळ्या आर्टिस्ट, साऊंड दादा, या सगळ्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार मानते आणि अर्थातच विधात्याचे आभार मानते की ज्याच्यामुळे हा इतका चांगला विषय तुमच्यापर्यंत पोचला आणि अशा समाजाला पुढे नेणाऱ्या सिरियलचा मी एक भाग होऊ शकले. जी सिरियल मला असं वाटतं की त्यांनी इतकं घर केलं आहे मनात की अनेक वर्ष आपल्या सगळ्यांच्या मनात राहणार आहे, अशा सिरियलचा आपण एक भाग आहोत याचा मला खूप आनंद आहे. तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाबद्दल, आशीर्वादाबद्दल, शुभेच्छांबद्दल मी पुन्हा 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 आभार मानते. मी लाईव्ह आली आत्ता फक्त आणि फक्त तुम्हाला सगळ्यांना thank you म्हणायला. Thank you very much. आणि अरुंधती म्हणून तुमचा माझा बंध इथे जरी थांबला असेल तरी कुठल्या ना कुठल्या रूपात आपण भेटत राहणार आहोत.
भेट घडतच राहणार आहे आपली, कारण अभिनय हे माझं पॅशन आहे आणि ते केल्याशिवाय मी जगू नाही शकत. त्यामुळे पुन्हा नव्या भूमिकेत, नव्या कुठल्या तरी प्रोजेक्टमध्ये तुम्हाला शंभर टक्के भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही अरुंधतीला मिस कराल, मी पण करेन, पण मी मधुराणी मिस होऊ देणार नाही एवढं नक्की सांगते. आणि जे काय पुढचं प्रोजेक्ट करेन त्याबद्दल मी लवकरच अनाऊन्समेंट करणार आहे आणि त्यालाही तुम्ही भरभरून प्रतिसाद द्याल, प्रेम द्याल, आशीर्वाद द्याल अशी मला खात्री आहे. तुमचा माझा हा बंध आहे तो आजन्म तयार झालेला आहे आणि तो आपण तसाच ठेवणार आहोत. कधीही इंस्टाग्रामवर संपर्क करा, आपण भेटत राहू, बोलत राहू. आणि अरुंधती हे कॅरेक्टर जसं प्रत्येक घरात पोचलंय तसं ह्याची एक्साइटमेंट असायची. लातूरला या. <laughs> ओके, डेफिनेटली आपण बोलत राहू, आपण डी एमवरती बोलत राहू. आणि मी आता रजा घेते. Thank you, thank you very much. Hi Apurva, hi Rashmin, hi Rucha. I ba badly miss, मी सगळेच बॅडली मिस करणार होते सगळं. <laughs> हो, कविता मी पोस्ट करत राहणार आहे. एकाने प्रश्न विचारलाय, आईचे पेहलू छान दाखवले, thank you. हिंगोलीला या. <laughs> ओके, तुम्ही बोलवा, मी येईन. तुमचा नेक्स्ट शो कधी येणार आहे? लवकरच. काळजी घ्या सगळे. येस, तुम्ही पण सगळे काळजी घ्या. We will miss you. मी पण प्रेक्षकांना मिस करणार आहे, तुम्ही जसे आम्हाला मिस करणार आहात तसं. Plan season two. <laughs> Okay, star प्रवाहाला त्याचं त्यांचा अकाउंट आहे, त्यांना हे डेफिनेटली पाठवा. त्यांनी जर ठरवलं तर आम्हाला सगळ्यांना पुन्हा करायला आवडेलच season two, why not. Hi Vandana, hi Rohini, पुण्यात भेटू. येस, पुण्यात भेटूच.
You and Yash are favourite. Yes. Hi Chandrika, please keep singing. Of course, बरं झालं माझ्या गोष्टीची आठवण करून दिलीस. गेल्या पाच वर्षात माझा रियाज आणि गाणं शिकणं राहून गेलं आहे आणि आता मला ते पुन्हा शिकायला, त्याचं रियाज करायला, गाण्याची सुरुवात करायची आहे. Thank you मला आठवण करून दिल्याबद्दल. बापरे, खूप मेसेजेस येत आहेत, सगळे वाचणं मला कठीण आहे. थांबते. Thank you, I love you. आणि तुमचंही प्रेम असंच राहू द्या, आशीर्वाद असेच राहू द्या. Thank you, thank you. हे बंद कसं करायचं हेच मला माहीत नाही आहे, कोणी मला सांगेल का? हाय मॅम, आई कुठे काय करते, सुपर हिट सिरियल. अरे बापरे, काहीतरी म्हण ना. पुसते पाणी डोळ्यांमधले, घास भरवते जी ती आई. ला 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 ला. Thank you. हो अपूर्वा, इथे एंडचं बटन आहे, तो क्रॉस येते का? येस, <laughs> थांबते. Thank you. आणि वेगळ्या कुठल्या तरी निमित्ताने पुन्हा भेटू. बाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.